सर्वजण एकदम खुश असणार आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, वेळापत्रक आलेलं आहे. ज्यांनी शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला आहे ते सध्या खुश आहे. ज्यांनी शांततेच्या काळामध्ये टाइमपास केलेला आहे त्यांचे धाबे दणाणलेले आहे. मला वाटतं ज्यांनी चांगला अभ्यास आधीपासून केलेला आहे, एक सातत्य ठेवलेलं आहे, त्यांच्या पोस्ट पक्क्या होणार आहे. आवाज येतोय का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण पुढचे दिवस ग्रामसेवकचं वेळापत्रक आलेलं आहे, आरोग्य भरतीचं वेळा आरोग्य सेवकचं वेळापत्रक आलेलं आहे. ग्रामसेवकच्या पेपरला एक जवळपास वीस दिवस तुमच्याकडे अजून शिल्लक आहे आणि या वीस दिवसामध्ये आपण डेली डेली या ठिकाणी लाईव्ह सेशन घेणार आहोत. वीस डेज तुमचे डेली लाईव्ह मी घेणार आहे. मॅक्झिमम मी तांत्रिक कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर जे I B P एसनी आधी विचारलेले प्रश्न आहेत गणित बुद्धिमत्तेचे, त्याच्यानंतर मराठीचे, जी केचे आणि इंग्लिशचे, याचे सुद्धा लेक्चर्स होणार आहे. अभ्यास कट्टा ॲपवर मॅक्झिमम लेक्चर्स होतील. ओके, अभ्यास कट्टा ॲपमध्ये तुम्हाला नवीन फास्ट ट्रॅक बॅच विजयी भवला आपण आता एक महिन्याची नवीन विजयी भव बॅच तुमच्यासाठी चालू केली आहे. जॉईन करू शकता. फीस एकदम कमी केलेली आहे. ज्यांना पोस्ट काढायची आहे त्यांच्यासाठी निश्चितपणे फायदा होईल ते बॅचचा. चला, आज आपलं काय बघायचं, किमान आधारभूत किंमत बघायची, कृषी विपणन बघायचं. या दोन्ही मुद्द्यावर प्रश्न आलेले आहे. आता हे आपलं जे सेशन आहे अठ्ठावीस नंबरचं आहे, म्हणजे याच्या आधीचे सत्तावीस सेशन्स तुम्ही बघितलेले आहेत का? तांत्रिकचा एक एक घटक एकदम डिटेलमध्ये आपण कव्हर केलाय. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं तांत्रिकचे हे बेसिक लेक्चर्स, तांत्रिकचे पीवाय क्यू, तांत्रिकचे सराव पेपर सगळ्यात जास्त कोणी घेतले असेल तर आपण घेतलेले. अभ्यास कट्टा ॲप असेल, S T R C P असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. चला सुरुवात या ठिकाणी करतोय. व्यवस्थित स्क्रीन पूर्ण दिसते का? काही कट होते? ओके, सुरुवात करूया. चर्चा करणार आहे मी दररोज आपण किमान एक एक गुण आपला कसा वाढेल ते या ठिकाणी बघत जाणार आहोत. एक एक मार्काचा विषय आहे. पहिला मुद्दा जो येतो किमान आधारभूत किंमत. आता ही किमान आधारभूत किंमत आली कुठून? याला आपण एम एस पी असं म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राइस असं याला आपण म्हणतो. काय? मिनिमम सपोर्ट प्राइस याला म्हणतो. तुम्ही जर बघितलं पंजाबमधले वगैरे उत्तरेकडचे शेतकरी जे आहे, पंजाब हरियाणाकडचे, यांनी मागे आंदोलन केलं मागच्या दोन महिन्यापूर्वी की आम्हाला मिनिमम सपोर्ट प्राइस भेटला पाहिजे, भेटली पाहिजे, त्या संदर्भातला कायदा झाला पाहिजे. तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये सोयाबीन सारखं पीक असेल किंवा कापूस असेल तर भाव एकदम कमी झाले. म्हणजे काही पिकांचं असं आहे की मिनिमम सपोर्ट प्राइस जे आहे त्याच्या खाली किमती पडलेल्या आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान होतं आहे. त्यावेळेस मग या मिनिमम सपोर्ट प्राइसचा एम एस पीचा मुद्दा येतो. मग हे एम एस पी आलं कुठून मुद्दा तो येतो, एम एस पी आलं कुठून मुद्दा तो येतो आणि मग आम्हाला ते समजून घ्यावं लागतं. बघा, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एकोणीसशे पंचावन्नचं तिसरी पंचवार्षिक योजना, त्या ठिकाणी ना शेतकी किंमत धोरण आलं एकोणीसशे पंचावन्न.
ला एक समिती नेमली गेली. पहिला मुद्दा, तुम्ही मुद्दे नोट डाऊन करून घेऊ शकता, नोट्स काढायला शिका. मी नोट्स काढलेले आहे, मी त्या नोट्सवरून तुम्हाला शिकवणार आहे. वेगवेगळे पुस्तक मी रेफर केले, मी तुम्हाला त्यामधल्या नोट्सवरून महत्वाचे मुद्दे जे परीक्षेभिमुख आहे तेवढी चर्चा करणार आहे. ओके, तुमच्यातले ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी वही आणि पेन घेऊन बसा, किती जणांना शक्य आहे त्यांनी मुद्दे नोट डाऊन करा, तेवढं मला वाटतं तुम्हाला सोपं होईल. एकोणीसशे पंचावन्नला आहे ना अशोक मेहता समिती, अशोक मेहता समिती आली या एम एस पी संदर्भात, तिने काही शिफारशी केल्या आणि मग त्याच्यातून मग तिसरी पंचवार्षिक योजना, third P Y P Y Q आपण त्याला म्हणतोय, five year plan F Y P, याच्यामध्ये शेतकी किंमत धोरण आलं. बघा आधी शब्द काय होता याला, शेतकी किंमत धोरण हा शब्द आहे शेतकऱ्यांसाठीच. आता तुम्हाला एक सोपा प्रश्न मी विचारतो की जी तिसरी पंचवार्षिक योजना आहे हिचा कालावधी काय हो, हिचं प्रतिमान काय हो, यावेळेस पंतप्रधान कोण आहेत, मला उत्तर द्यायचे आहे. चला उत्तर द्या. तुम्हाला मी एवढं डिटेलमध्ये व्यवस्थित आणि परीक्षाभिमुख शिकवणार आहे की तुमचं उत्तर चुकणार नाही. दुसरी समिती एल के झा समिती, जी फार महत्वाची आहे. कधीची एल के झा समिती माहिती आहे? एकोणवीसशे चौसष्टची आहे आणि ती फार महत्वाची बाब घडली. हा जो म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस ठरवणारं जे काही आयोग आहे ना, त्याची सुरुवात इथे एकोणीसशे चौसष्टची कमिटी आहे. एकोणीसशे पासष्ट मध्ये कृषी मूल्य आयोगाची स्थापना झाली. कधी म्हणजे कमिटी पाच चौसष्टची आहे, पण पासष्टला कृषी मूल्य आयोग, बघा बरं का, म्हणजे याचं जुनं नाव हे होतं कृषी मूल्य आयोग, कृषी ॲग्रिकल्चरल प्राइस कमिशन, याला ए पी सी असं म्हटलं गेलं. सुरुवातीचं हे नाव होतं, आता हे नाव बदललं. पुढे तुम्ही जर बघितलं तर आता याच्यावर तुम्हाला प्रश्न पुन्हा काय येतो माहिती का, याची कृषी मूल्य आयोग आहे ना, याचे पहिले अध्यक्ष कोण होते तर प्राध्यापक दांतवाला हे या कृषी मूल्य आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. हे माहीतच असलं पाहिजे मला वाटतं. प्रश्न येतात, वन लाईनर कमेंट्स करत चला, मला उत्तर पाहिजे. आरोग्य सेविकाची एक्झाम यस दहा जून बारा जून पासून पुढे सुरू होते. आरोग्य सेवक सेविकेचं त्याच्यात आलेलं आहे का बघा जरा, तेही होईल डिटेल त्या ठिकाणी येत जाईल एक दोन दिवसात आणखी त्याच्यात सगळंच येईल मला वाटतं. आरोग्य सेवकचं तर आलंय ना, ओके. आरोग्य सेविकेचं सुद्धा आलं असेल तर बघा, नाहीतर येईल. ओके, आरोग्य सेवकचे सुद्धा आपण लेक्चर घेतोय आज रात्री साडेनऊ वाजता. आरोग्य सेवकचं तांत्रिक लेक्चर होईल. हे तांत्रिक मुद्दाम घेतोय मी, कारण की हे कसं याचं कंटेंट बरेच जणांकडे नसतं, बरेच जण आता नवीन ज्यांचा अभ्यास बाकी आहे, ज्यांना शेवटच्या एका महिन्या पंधरा वीस दिवसात अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी हे जास्त महत्वाचे लेक्चर्स असणार आहेत. ओके, आता या ठिकाणी आयोग कसा असतो, एक अध्यक्ष, एक सदस्य आणि दोन इतर सदस्य. म्हणजे याची रचना तुम्हाला जर या आयोगाची विचारली तर एक असतो अध्यक्ष, एक असतो सदस्य जो कार्यालयीन सदस्य म्हटले जातं, ओके, प्लस दोन सदस्य असतात. बघा रचना, अध्यक्ष एक सदस्य, दोन सदस्य जे गैर कार्यालयीन आहे. थोडंसं रचनेबद्दल तुम्हाला माहित असलं तर. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशीला एक महत्वाची घटना घडली आहे. तिची पासष्टला स्थापन झालं का, एकोणीसशे पंच्याऐंशीला याचं नाव बदललं गेलं, ते नाव झालं सी ए सी पी. बघा पंच्याऐंशीला या कृषी मूल्य आयोगाचं नाव बदललं. त्याच्यात काय शब्द ऍड झाला? कृषी व्यय आणि मूल्य आयोग. व्यय, व्यय म्हणजे कॉस्ट, कृषी व्यय, कृषी व्यय हा शब्द ऍड झाला, व्यय व मूल्य आयोग. म्हणजे इथे जे होतं नाही सी ए पी सी, याच्यामध्ये कॉस्ट हा शब्द आला. कॉस्ट काय शब्द आला? कॉस्ट शब्द आला. Commission for agricultural cost and prices. बरोबर का? तुम्हाला उद्या त्याचा फुल फॉर्मही विचारला जाऊ शकतो. Commission agricultural cost and prices, commission for agricultural cost and prices. तुम्हाला या ठिकाणी याचा फुल फॉर्म विचारला गेला सी ए सी पीचा, तर तोही माहीत असला पाहिजे. स्थापना एकोणीसशे पासष्टला झाली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीला या ठिकाणी नाव बदललं गेलं कॉस्ट फॉर agriculture, हे commission for agricultural cost and prices. मला वाटतं एवढं तुम्हाला कळालंय का? सोपं सोपं ही शिकवण्याची पद्धत तुम्हाला कळते का मला ते सांगा. मला वाटतं हे कळायला पाहिजे. अशोक मेहता समिती एकोणीसशे पंचावन्नची होती, तिच्यातून हे शेतकी किंमत धोरण आलं तिसऱ्या योजनेमध्ये. दुसऱ्या एकोणीसशे चौसष्टला एल के झा समिती आली. ही एल के झा समिती तुमच्यासाठी महत्वाची आहे. हिने मग हिच्यानुसार पासष्टला तुमचं एपीसी आलं, कृषी मूल्य आयोग आला. त्याची पंच्याऐंशी मध्ये त्याचं नामकरण झालं, त्यामध्ये सी ए सी पी झाला तो commission for agricultural cost and prices आहे. आणि पहिले अध्यक्ष याची जी होती ती दांतवाला होती, एवढं माहीत असलं पाहिजे. बघा छायाताई म्हणतात की आरोग्य सेविकेची एक्झाम सोळा जूनला आहे. ओके, तर एवढं या ठिकाणी. आता इथे मुद्दा काय, याच्यात होतं काय नेमकं? तुम्ही हे दोन्ही आयोग बघितले. हा जो आहे थोडक्यात सी ए सी पी काय करतोय, हा कृषी आणि मूल्य आयोग काय करतोय, हा जे शेतीचा माल आहे ना, शेतमाल, शेतमालाची किमान किंमत किंमत किती असावी बाबा, एवढ्या किमतीला सरकारला ती घ्यावीच लागेल, याची सरकारला शिफारस करतो. शिफारस करतो बरं हा, फक्त खरेदी कोण करणार? सरकारच करणार. पण एवढ्या कमीत कमी किमतीला समजा तुम्ही म्हटले की त्याला भुईमुग आहे, मग ती एवढ्या कमीत कमी किमतीला घेतलंच पाहिजे सरकारने. तेवढी कमीत कमी किंमत, कापूस आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, गहू आहे, तेवढ्या किमान किमतीला घ्यावंच लागेल सरकारला.
ते बंधनकारक असणार सरकारवर. बघा, इंटरेस्टिंग महत्वाचं आहे मित्रांनो. पुढचा मुद्दा आपल्यासाठी या ठिकाणी आहे कृषी विपणन काय आहे. बघा, कृषी विपणनावर सातत्याने प्रश्न येतात. विपणन हा शब्द महत्वाचा आहे, आपण याआधी सुद्धा यावर चर्चा केली आहे. ओके, विपणन कशाला म्हणतोय आम्ही? कृषी विपणन, बाजार समित्या, त्या संदर्भातले मुद्दे आहेत. सगळ्यात महत्वाचं भारतामध्ये जी बाजारपेठ, बघा ही विपणनामध्ये ना बाजारपेठ आहे. शेतामध्ये आपण जो माल काढतोय ना तो ग्राहकांपर्यंत पोहोचवणं, ही जी सगळी प्रोसेस घडते ना त्याला विपणन आपण म्हणतो. आणि त्याचं काम होतं बाजारपेठांद्वारे, ज्या की नियंत्रित असतात. नियंत्रित बाजारपेठा कधीपासून आल्या भारतामध्ये? नियंत्रित बाजारपेठा भारतामध्ये कधीपासून आल्या असा प्रश्न तुमच्या समोर येऊ शकतो. आणि मग त्या ठिकाणी रॉयल कमिशन तुम्हाला माहित असलं पाहिजे. रॉयल कमिशन जे आहे हे रॉयल कमिशन एकोणवीसशे कधीच, हे रॉयल कमिशन खरं म्हणजे याच्यामध्ये इतर अनेक शिफारशी आहे, पण ही शिफारस महत्वाची आहे. एकोणीसशे सव्वीसचं हे रॉयल कमिशन आहे. नियंत्रित बाजारपेठा या कमिशनच्या शिफारसीनुसार आल्या. हे कृषी संदर्भात या हे महत्वाचं आहे. पुढे मग वेगवेगळ्या संस्था ज्या होत्या, आता याच्यात काय झालं, भारत जो आहे तो बाहेर निर्यात करणार भारतातला माल, त्याच्यातून भारताला परकीय चलन भेटणार. त्यासाठी संस्थांची वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यामध्ये एक marine product export development authority नावाची संस्था होती, एक एक्सपोर्ट इन्स्पेक्शन एजन्सी होती. म्हणजे एक्सपोर्ट, आमचा भारतीय माल जास्तीत जास्त बाहेर जाईल, बाहेर गेला की आम्हाला भाव चांगला भेटतो ना. सध्या कांद्याचे वांदे का झाले? आमचा निर्यात बंदी केली म्हणून कांदा भारतामध्ये त्याचा भाव कमी होतो. आम्हाला किमान तेवढं माहीत असलं पाहिजे, किमान तेवढं माहीत असलं पाहिजे. मग आता हे सुप्रियाताई जे ग्रामसेवकचे पेपर आहे ना ते नॉन पेसाचे पेपर, म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हे कोणते ते तुम्हाला सगळं दिले, मी त्याच्यावर व्हिडिओ टाकलेला आहे कोणत्या जिल्ह्याचे पेपर होणार आहेत. नॉन पेसा म्हणजे जिथे आदिवासी बहुल लोकसंख्या कमी आहे ते नॉन पेसामध्ये येतात. जिथे आदिवासी बहुल लोकसंख्या आहे बऱ्यापैकी ते पेसा, त्याचंही वेळापत्रक येईल. अभ्यास आता सगळ्यांनीच करायचा आहे. आमचं वेळापत्रक आलं नाही मग आम्ही कशाला करायचं असं नका करू, सगळ्यांनी अभ्यास करा. थोडंफार दोन पाच दिवस इकडे तिकडे होईल, पण मला वाटतं तुम्हाला या सगळ्या बाबी. आता या ठिकाणी कृषी विपणनासंदर्भात महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे आसूड या ग्रंथामध्ये सुद्धा विपणनाबद्दल बरीचशी माहिती सांगितलेली आहे किंवा त्यावर चर्चा केलेली आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. महात्मा फुले यांचं योगदान बऱ्याच बाबी आपण विपणनामध्ये बघत असतो. आता या ठिकाणी दोन गोष्टी असतात विपणनामध्ये, ज्या बाजारपेठा असतात ना त्या दोन प्रकारच्या बाजारपेठा असतात. हे बाजारपेठा तुम्हाला माहित असले पाहिजे, कोणत्या बाजारपेठाला कशात आम्ही टाकणार. बघा, एक तर प्राथमिक बाजारपेठा असतात. काय प्राथमिक बाजारपेठा असतात ते आम्हाला माहित असले पाहिजे. आणि त्या संदर्भात आपण जर बघितलं, प्राथमिक म्हणजे एकदम बेसिक पातळीवरच्या, ओके. आणि दुसरे असतात घाऊक बाजारपेठा. बघा बरं का, शब्द भारी आहे, दुय्यम बाजारपेठा, सॉरी हे प्राथमिक आहे ना याला घाऊक म्हटलं जातं, घाऊक बाजार.
आणि दुसरे जे असतात ते दुय्यम बाजार, दुय्यम बाजारपेठा. आता प्राथमिक म्हटल्यावर तुम्हाला लगेच लक्षात येतं की एकदम आपले आठवडी बाजार वगैरे जे आहे, लहान लहान जे आहेत ते प्राथमिक, म्हणजे तिथे येऊन तुम्ही शेतकरी माल विकतातच आहे. ओके, एकदम बेसिक पातळीवरचा, तालुका पातळीवरचा, मग तिथे शेतमाल असेल, पशुपक्ष्यांची विक्री असेल, पशुची म्हणजे जनावर त्यांची विक्री, ते सगळं कशामध्ये येईल? प्राथमिकमध्ये येईल. ते सगळं प्राथमिकमध्ये येईल, लक्षात ठेवायचं आहे. आता जे दुय्यम आहे, दुय्यम बाजारपेठा जे आहे त्या काय येणार, ते थोडेसे शहरी भागामध्ये येते. शहरी भागामधले जे आपण मंडी वगैरे म्हणतो ना, तो प्रकार तो दुय्यममध्ये येणार. एवढं दोन लक्षात ठेवा. महत्वाची जी मोठी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी मालाची विक्री दोन पद्धती आहेत, त्या तुम्हाला माहित असल्या पाहिजे. आता पुढचा मुद्दा जो येतो, महाराष्ट्रामध्ये सहकार पणन आहे. आता बाजारपेठाच्या नंतर एक महत्वाचा मुद्दा सहकार पणनाचा येतो की महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची रचना आहे या विपणनाची. बघा, त्यासाठी जो मंत्रालय आहे, म्हणजे मंत्रालयाअंतर्गत काम चालतं, ते कोणत्या चालतं ते आपल्याला माहित असलं पाहिजे. तत्पूर्वी ग्रामसेवकची विजयी भव बॅच बघा. आता जी नवीन मित्र आहे ज्यांना ग्रामसेवक भरतीची तयारी करायची, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला नवीन बॅच विजयी भवची एका महिन्याची आता नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण टाकली. नाव विजयी भवची, मी बॅनर वगैरे बदलवत बसत नाही, कालावधी बदलवतो, नवीन लेक्चर्स ॲड होत राहतात त्याच्यात, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला विजयी भव बॅच एक वर्ष झालं चालू आहे, तुम्हाला नव्याने एक महिन्यासाठीचे प्रवेश भेटतील. एक month, one month, okay, one month, दोन महिन्याचाही आहे, ज्यांचे पेसावाले ते दोन मंथची घेऊ शकतात. एक मंथ फक्त तुम्हाला एक चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह सेशन भेटेल, रेकॉर्डेड भेटेल, नोट्स भेटतील, टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं सगळं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एवढे कमी फीसमध्ये एवढं सगळं कोणी देऊ शकत नाही, ते सगळं आपण देतोय. सध्या ऑफरमध्ये तुम्हाला हे सगळं चालू आहे. पुढचे तीन चार दिवसामध्ये तुम्हाला ही ऑफर राहील, कमी फीसमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येईल. अभ्यास कट्टा ॲप आहे, जॉईन करून घ्यायचं आहे, डायरेक्ट ॲपवर जायचं, त्या ठिकाणी जॉईन करताय. आता कृषी विपणनामध्ये काय काय घडतं बघा. पहिला मुद्दा आमच्याकडे ना त्रिस्तरीय प्रशासकीय रचना आहे. सहकारी पणन संस्था. बघा, सहकार हा शब्द आमच्या महाराष्ट्रात महत्वाचा आहे. सहकारी पणन संस्था ज्या आहेत यांची रचना आमच्याकडे त्रिस्तरीय आहे. बघा, त्रिस्तरीय रचना आहे. कोणते तीन स्तरीय तुम्हाला तेवढे माहित असले पाहिजे किमान, आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तीन स्तर म्हटल्यावर एक आमचं जे सहकारी संस्था आहे, तसंच एक राज्य, दुसरं जिल्हा आणि तिसरं ग्राम, या तीन पातळीवर या ठिकाणी हे कार्य चालत असतं. विपणनाचं सुद्धा गावापासून सुरुवात आहे ना, राज्य सहकारी पणन संस्था राज्य पातळीवर, मग जिल्हा पणन संस्था जिल्हा पातळीवर, गाव गाव पातळीवर आपण त्याला शब्द वापरतो तो म्हणजे प्राथमिक. हा एक बेसिक शब्द आहे आपल्याकडे, हा जनरल आहे, हा लक्षात ठेवण्यासारखा म्हणजे वेगळा काही नाही याच्यामध्ये.
येस येस आपण लेक्चर सगळे ऍड करतो आहे कंटेंटमध्ये. ओके, सगळ्या कोर्सेसमध्ये ऍड होत जातील. दीपक भाऊ म्हणताय तुमचा आवाज लई दिवसांनी ऐकायला भेटला. दीपक भाऊ आमचं दररोज चालू आहे. आता तुम्ही परीक्षा डिक्लेअर झाल्यामुळे तुम्ही आले तो तुमचा प्रॉब्लेम आहे. आमचे डेली लाईव्ह सेशन चालू आहे, आम्ही थांबलेलो नाहीये, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आता जे राज्य पातळीवरचं आमचे कृषी पणनचं मुख्यालय आहे ते कुठे, असा प्रश्न जर तुम्हाला विचारला याचं याचं मुख्यालय, तर तुम्ही काय सांगाल? तुम्हाला उद्या विचारलं की राज्य पातळीवरचं कृषी पणनचं मुख्यालय कुठे आहे, तर काय, तर पुण्याला आहे, हे लक्षात ठेवा. काय त्याला आपण महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ असं म्हणतो. बघा, पणन हा शब्द आहे या ठिकाणी, त्याचं मुख्यालय पुण्याला आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. इतर महत्वाच्या काही संस्था आहे कृषी मालाची निर्यात करणाऱ्या, त्यामध्ये एक महत्वाची संस्था तुम्हाला नाफेड लक्षात ठेवायची. नाफेडवर अनेक वेळा प्रश्न येतात, आलेले आहेत, तुम्हाला माहित असलं पाहिजे. नाफेड, आता नाफेडचा फुल फॉर्म तुम्हाला किती जणांना सांगता येईल? नाफेड म्हणजे काय, काय आहे नाफेड ही संस्था काय आहे? राष्ट्रीय पातळीवरची सहकारी विपणन संस्था, ही मराठीत सांगायचं झालं तर नॅशनल लेवलची. नाफेड जेव्हा आम्ही म्हणतो ना, N A F E D, बरोबर आहे का काही चुकतंय बघा. National Agricultural Cooperative Marketing Federation of India, National Agricultural Cooperative agricultural cooperative, बघ बघा तो सी कोऑपरेटिव्हचा सी इथे नाहीये, ॲग्रिकल्चरल कोऑपरेटिव्ह शेतकरी सहकारी असा शब्द तो एकत्र वापरलेला आहे. मार्केटिंग फेडरेशन, हे जे मार्केटिंग agricultural कोऑपरेटिव्ह मार्केटिंग हे तिन्ही शब्द या ए मध्येच आहे. फेडरेशन ऑफ इंडिया, फेड फेडरेशनसाठी हा फेड शब्द वापरला गेला आहे. नॅशनल ॲग्रिकल्चरल मार्केटिंग हे cooperative marketing federation of India नावाची ही संस्था आहे, राष्ट्रीय पातळीवरची ही विपणन संस्था आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. नाफेड महत्वाची आहे, हिची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नला झालेली आहे, हिचं मुख्यालय नवी दिल्लीला आहे. एकोणीसशे अठ्ठावीस अठ्ठावन्न नवी दिल्ली, एवढं लक्षात ठेवा या ठिकाणी. मला वाटतं हे तुम्हाला मी जे शिकवतोय कळत असावं, व्यवस्थित कळत असावं. कळतंय का मला एकदा सांगा थोडंसं मला, म्हणजे तुम्हाला लक्षात राहावं या हेतूने मी थोडं हे शिकवतो आहे. आता इथे आणखी मुद्दा काय माहिती आहे का, ही जी महाराष्ट्राची जी पणन संस्था आहे राज्य पातळीवरची, ही काय काम करते, तर ते तुम्हाला ते मग त्याचं अंदाजपत्रक तयार करणं असेल, कृषी निर्यात क्षेत्र ठरवणं असेल, बाजार समिती ज्या आहे महाराष्ट्रातल्या त्यांचं प्रशिक्षण, त्यांच्या कार्यशाळा वगैरे त्या सगळ्या बाबी हे राज्य पातळीवरचं सहकारी पणन संस्था जी आहे ती करत असते. हे एक तिथे लक्षात राहू द्या, ते एक महत्वाचं आहे. पुढे आता बघा आणखी एक मुद्दा आहे की तुम्हाला शास्त्रीय मालाची साठवण करायची आहे, तर त्यासाठी काय तुम्ही शेती मालाची जी साठवण आहे बघा, साठवणीसाठी एक महत्वाचं मंडळ आहे शेतीमालाच्या साठवणीसाठी, त्याचं नाव आहे राज्य वखार मंडळ.
काय करते वखार? गोदाम असतात, शेतीमालाची साठवण करण्यासाठी हे आहे, शास्त्रीय पद्धतीने साठवण करण्यासाठी हे आहे. ओके, पुढे रेग्युलेटेड मार्केट ऍक्ट एक आहे की जो यावर कंट्रोल ठेवतो एकोणीसशे त्रेसष्टचा रेग्युलेटिंग रेग्युलेटिंग मार्केट ऍक्ट, म्हणजे जे आपले हे आहे विपणन आहे थोडक्यात, याच्यावर कंट्रोल करणारा एक कायदा म्हणून आपण याच्याकडे बघत असतो की बाजारपेठा आहे ह्या कृषी संदर्भातल्या, त्याच्यावर हा एकोणीसशे त्रेसष्टचा कायदा कंट्रोल करतो, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे यासाठी काही मदत आहे. महाराष्ट्रात जवळपास तीनशे दोनशे नव्वद ते तीनशे एवढ्या बाजार समिती आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणखी एक संस्था तुम्हाला या ठिकाणी माहित असली पाहिजे आणि तिचं नाव आहे अपेडा. बघ, जशी नाफेड महत्वाची, जसं नाफेडचा फुल फॉर्म तुम्हाला महत्वाचा आहे, नाफेड कधी स्थापन झाली, मुख्यालय कुठे, तसं मला वाटतं अपेडा सुद्धा तुमच्यासाठी महत्वाची आहे. किती जणांना माहिती आहे अपेडा ही काय संस्था आहे? अपेडाचा फुल फॉर्म पहिला मुद्दा तुम्हाला माहित असला पाहिजे. ए म्हणजे ॲग्रिकल्चरल, इथे कृषी संदर्भात ना सोपं काम ते तुमच्या लक्षात ठेवायचं. ॲग्रिकल्चरल थोडं समजून घ्यायचं. Agricultural and processed food product, बघा अँड प्रोसेस्ड, बघा प्रोसेस्ड म्हणजे प्रक्रिया केलेलं, प्रोसेस्ड फूड प्रोडक्ट, प्रक्रिया केलेलं जे काही फूड उत्पादनं आहेत, फूड प्रोडक्ट. बघा बरं का, आता हे जे आहे ना ॲग्रिकल्चरल प्रोसेस्ड फूड प्रोडक्ट, यासाठी एकच शब्द आहे पी. आता त्याचं काय करायचं, आम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे, एक्सपोर्ट करायचं आहे. बघा बरं का, त्याची आम्हाला निर्यात करायची आहे. काय करायची? निर्यात करायची. ती एक्सपोर्टची डेव्हलपमेंट ऑथॉरिटी आहे, export development authority. Okay, interesting आहे, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. Agricultural and processed food product, process ज्याच्यावर प्रक्रिया झाली का, असे जे काही फूड प्रोडक्ट आहे त्यांचा एक्सपोर्ट, म्हणजे अपेडा ही एक्सपोर्ट संदर्भातली एक संस्था आहे. निर्यात करायचा आहे जो ज्या मालावर प्रक्रिया आम्ही केलेली आहे, कच्च्या मालापासून जो पक्का माल आम्ही बनवलेला आहे त्याचं एक्सपोर्ट करण्यासाठी जी संस्था आहे एकोणीसशे शहाऐंशीला इथे एन एकोणीसशे शहाऐंशीला याची स्थापना झालेली आहे. पुन्हा एकदा नवी दिल्ली, न्यू दिल्ली मुख्यालय आहे. सोपं लक्षात ठेवण्यासारखं आहे. पुढे गोदाम महामंडळ जे एकोणीसशे सत्तावन्नला अस्तित्वात आलं. दोन हजार चार मध्ये करमुक्त पासबुक योजना एक जाहीर झाली, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे एफ सी आय, बघा एफ सी आय नावाची एक संस्था तुम्हाला माहित असली पाहिजे. एफ सी आय सगळ्यांना माहिती, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया काय करते, ही गोदामं उपलब्ध करून देते.
कधीची ही एफ सी I? एकोणीसशे पासष्टची ही एफ सी I आहे. किमान एवढं लक्षात ठेवा. बघा, वन लाईनवर तुम्हाला कसे येतील मला माहित नाही, मी डीपमध्ये जाऊन शिकवतोय फार. म्हणजे हे हे आपले लेक्चर्स फार राज्यसेवेचे जे कृषीचे विद्यार्थी का त्यांनाही कामाला येईल, एवढं व्यवस्थित शिकवतोय मी. मला पळायचं नाही, घाई नाही, काही नाही, काही तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही जेवढे काही केलंय ना त्याच्यातला प्रश्न आपला या टॉपिकवर एखादा प्रश्न आला तुमचा चुकला नाही पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. ओके, मग पुढे ग्रामीण गोदाम कार्यक्रम एक एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी पासून हा गोदाम कार्यक्रम सुद्धा तुम्हाला माहित असला पाहिजे. गोदाम कार्यक्रम एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान, एवढं तुम्ही लक्षात ठेवा फक्त, बस, जास्त काही गरज नाही. पुढे तुम्हाला या ठिकाणी एक मुद्दा येतो की पतपुरवठ्या संदर्भातले वेगवेगळे दृष्टिकोन आहेत आणि याच्यातले दोन दृष्टिकोन तुम्हाला मुख्यत्वे माहित असले पाहिजे. की तो पतपुरवठा होतोय ना त्याच्यामागे नेमकं काय, त्याचे दोन दृष्टिकोन कोणते, एक मल्टी एजन्सी अप्रोच आणि एक सर्व्हिस एरिया अप्रोच. बघा दोन मुद्दाम सांगतोय मी, मल्टी एजन्सी अप्रोच, अप्रोच म्हणतोय बरं का आपण दृष्टिकोनाला, अप्रोच हा शब्द आहे. आणि दुसरा आहे सर्व्हिस एरिया अप्रोच. बघा आता भानगड काय, पतपुरवठा कशा पद्धतीने होणार, शेतकरी असेल त्यांना कशा पद्धतीने होणार. बहु एजन्सी दृष्टिकोन ज्याला मल्टी एजन्सी अप्रोच म्हणतो, एकोणीसशे एकोणसत्तर पासून हा सुरुवातीला अप्रोच राबवला गेला. नेमकं याच्यात काय केलं गेलं, मुद्दा तो महत्वाचा आहे. जे काही खालच्या संस्था आहे त्यांना या ठिकाणी एक चढत्या क्रमाने वित्तपुरवठा करायचा, चढत्या क्रमाने वित्तपुरवठा. या ठिकाणी मल्टी म्हणजे वेगवेगळ्या संस्थांना, वेगवेगळ्या संस्थांना जेवढ्या काही संस्था असतील तुमच्या, म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था, प्रादेशिक बँका, वाणिज्य बँका, जे शेतकऱ्यांना देत आहेत पैसे त्यांना वरून सरकार पैसे पुरवणार. बघा शेतकऱ्यांसाठी जे आपण कर्ज पुरवठा वगैरे म्हणतो ना त्या पद्धतीचा हा मुद्दा आहे. दुसरा जो होता या ठिकाणी सेवा क्षेत्र दृष्टिकोन ज्याला सर्व्हिस एरिया अप्रोच म्हटलं गेलं. या ठिकाणी काय झालं की एका विशिष्ट संस्थेकडे काही खेडे सोपवले गेले की हे एवढे खेडे तुमच्या अंडरमध्ये, मग त्यांना मदत करायचं, ते त्या खेड्यांना मदत करणार. एका विशिष्ट एरियावर लक्ष ठेवण्यासाठी एक संस्था नेमली गेली, तिला सर्व्हिस एरिया अप्रोच म्हटलं गेलं. बघा दोन मुद्दे आहे महत्वाचे आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा नवीन अप्रोच आलेला होता, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, दोन दृष्टिकोन तुमच्याकडे महत्वाचे. पुढे नाबार्ड ही एक महत्वाची बँक आहे जी सहकारी बँका आणि वाणिज्य बँकांना पुनर्वित्त पुरवठा करते आहे, नाबार्ड नावाची संस्था. ओके, नाबार्डवर आपण नाबार्ड पुनर्वित्त करणारी पुनर्वित्त पुरवठा करणारी ही संस्था आहे. हे तुम्हाला आम्ही नाफेड बघितली, आम्हाला नाबार्ड माहित असली पाहिजे. पुनर्वित्त पुरवठा करणारी संस्था, नाबार्डचा फुल फॉर्म किती जणांना माहिती मला ते सांगा, आपण याच्या आधी बघितलेला आहे. नाबार्ड महत्वाची संस्था आहे, ती तुम्हाला माहित असली पाहिजे. आता काही आहे ना तुम्हाला वन लाईनरवर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी जर बघितलं ना काही प्रश्न याच्यावर या टॉपिकवर कशा पद्धतीचे आले त्याच्यावर काही आपण चर्चा करूया. मी तुम्हाला ते विचारतो, बघूया किती जणांना जमतं तुमच्यात.
बघा, महाराष्ट्राचे शेती महामंडळ कधीचं आहे आणि कुठे आहे? शेती महामंडळ महाराष्ट्र राज्याचं किती जणांना माहिती आहे? शेती महामंडळ त्याचं मुख्यालय कुठे माहिती आहे? पुणे या ठिकाणी मुख्यालय आहे. एकोणीसशे त्रेसष्टचं ही शेती महामंडळ आहे. उद्या प्रश्न आला वन लाईनर तर मला वाटतं चुकायला नको. शेती महामंडळ. सोपा दुसरा प्रश्न येतो की आम्ही कृषी दिन कधी साजरा करतो आणि कुणाचा जन्मदिन आम्ही कृषी दिन म्हणून साजरा करतो? महाराष्ट्राबद्दल मी बोलतोय, हे मला वाटतं तुमचं पाठ असलं पाहिजे. बघा, पाठ असलं पाहिजे, थोडीशी उत्तर द्यायला तुम्ही शिकायचं. एकोणीसशे एकोणनव्वद पासून हा एक जुलै हा दिवस आम्ही साजरा करतो. कुणाचा जन्मदिन आहे मला वाटतं तुम्हाला माहीत असलं पाहिजे सगळ्यांना. वसंतराव नाईक यांचा तो जन्मदिवस आहे हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, महत्वाचा आहे. पुढचा एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आणला होता की कापूस एकाधिकार योजना जी आहे तिचे जनक कोण? कापूस एकाधिकार योजना कधी आली याच्यावरही आपण चर्चा केलेली आहे. तिचे जनक कोण, कधीपासून आली, जनक कोण तुम्हाला माहीत असलं पाहिजे. वसंतराव नाईक यांनीच ती योजना आणली होती, कापूस एकाधिकार योजना, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. प्रोटॅटो ही कशाची जाते हो? तुम्हाला उद्या प्रश्न जर आला की प्रोटॅटो, प्रोटॅटो काही ठिकाणी पोटॅटो असंही म्हणतो आपण, पण प्रोटॅटो कोणत्या पिकाची जात आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे. पुढचे तुम्हाला आणखी एक प्रश्न असाही आलेला होता की गोदावरी वाईन पार्क कुठे आहे? आता हे वाईन पार्क म्हटलं की तुम्हाला काय लक्षात येतं? नाशिकमधलं ते ठिकाण आहे गोदावरी वाईन पार्क. उद्या प्रश्न आला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे, रिपीट झाला तर. विंचूर नाशिक या ठिकाणी हा आहे, बरोबर आहे. ते बटाट्याचं ते वाण आहे, ते बरोबर आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे तुम्हाला सेंद्रिय महासंघ स्थापनेची शिफारस कोणी केली होती? तर देशमुख समिती होती, धनंजय देशमुख समिती, ते माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर विशेष कृषी क्षेत्र नावाचे एक कन्सेप्ट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे का? स्पेशल इकॉनॉमिक झोन आम्हाला माहिती आहे, पण एस ई झेड माहिती आहे का? स्पेशल ॲग्रिकल्चरल झोन ही कन्सेप्ट कोणी मांडली होती? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी ही संकल्पना मांडलेली आहे, स्वामीनाथन यांनी, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. ही इंटरेस्टिंग आहे, ही इंटरेस्टिंग आहे. एम एस स्वामीनाथन यांची संकल्पना आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने काही महत्वाचे मुद्दे आपण आजच्या सेशनमध्ये बघितले आणि निश्चितपणे तुम्हाला यातून एक दिशा भेटत भेटणार आहे. हा, याच्या आधीचे सगळे लेक्चर्स तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटतील. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर हा नंबरही यावर व्हॉट्सअप करा. अडचण येणार नाही म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल करण्याची गरज तुम्हाला पडणार नाही असं मला वाटतं. नवीन आता आरोग्य भरतीची तारीख आली आहे, ग्रामसेवकची तारीख आली, पोलीस भरती तुम्हाला माहिती आहे पुढे आता फिजिकल वगैरे होतंय आणि ती होणारच आहे. या तिन्हींच्या नवीन बॅचेस आपण सुद्धा फोकस करतोय. कंबाईन प्री आणि राज्यसेवा प्रीला सुद्धा फोकस करतोय अभ्यास कट्टा ॲपवर.
चला, आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं का, कळालं का मला सांगा. अशाच पद्धतीचे लेक्चर घ्यायचे का तेही मला सांगा. पुढच्या सेशनमध्ये आपण ते घेत राहूया. डेली आपण बघूया. डेट आलेली आहे, नवीन वेळापत्रक आलेलं आहे, सगळ्यांना माहीत झालेलं असणार आहे. आपला अभ्यास कट्टा नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ते फॉलो करा, सगळे अपडेट्स भेटत राहतील. साडेनऊ वाजता आपण आरोग्य भरतीचं तांत्रिकचं लेक्चर घेणार आहोत. याच पद्धतीचं एक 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 टॉपिक आपण पुढे घेऊन जाणार आहोत. चला, मी तुमचे कृषीचे पन्नास पेक्षा जास्त टॉपिक्स शिकवणार आहे तुम्हाला, पन्नास प्लस. बघूया किती जण त्यामध्ये सहभागी होतात, सगळ्यांना फायदा होईल. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.